मी परवास सांगितलं हो खासदार आले मी म्हणा मी तुमच्या पाठीशी आहे झालं काय काही लोकांनी वावटाळू मी बोलायला करा म्हणजे इच्छा नाही पण बोलतोय काही लोकांनी वावटाळू तो काही आमचे असतील काही विरोधक असतील त्याला बदनाम कसं करावं भवितवा याला काही तिकीट मिळून अरे मला कुठे तिकीट आहे मला कुठे निवडणुकीला उभा टाकायचं आहे आता माझं एक्क्याण्णव वर्षाच मी केले ते खूप केले लोकांसाठी केलंय आज या उस्मानाबाद शहरामध्ये मेडिकल कॉलेज आणलं बरोबर आहे तर त्याच्या इमारतीला थी तीनशे कोटी रुपये शिंदे कुठे शिंदे तुम्ही तुम्ही शिंदे तीनशे कोटी रुपये विलासरावने दिले आणि तीनशे कोटी रुपये बाबाने दिले बरोबर आहे मेडिकल कॉलेज घायला एक इमारत झाली महिलांच्या हॉस्पिटलला तीनशे कोटी रुपये आणले आमचे मुस्लिम समाजाचे मस्जिदीला दोनशे दोनशे कोटी रुपये मस्जिदी आणायला कोणाच्या लक्षात राहत नाही कुणी नाव घ्यायला सुद्धा तयार राहत नाही मला नाव घेण्याची गरज नाही किमान बदनामी करू नका आणि कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला सोडणार नाही हे लक्षात ठेवा तेवढी ताकद आहे एक्क्याण्णव हो वर्षी त्या मनकेटामध्ये आणून ताकद आहे जी गोष्ट घडली नाही ती घडली काय आहे लोकांना प्रत्येक घरामध्ये पक्ष अनेक झाले आता महात्मा नातू भाषण केला काय सांगितलं भाषणातून ते नातू आहे काँग्रेसला मतदान करावं लागलं ला। का कुणाला केलं इतिहास काय सांगितला अ त्याचं नाव सुद्धा कोणी घ्यायला तयार नाही तुमच्या पाठीची खंबीरपणानं उभा टाकणार आमचा नातू हा एक नातू इथं आहे एक नातू त्यांच्याकडे दिलेला आहे लातूरला त्यांनी विश्वासाने कारखान्याचं व्हाईस चेअरमन केलं आज एक नातू साडे बारा वाजता कोल्हापूरच्या शाहू पंतू नातू नाही पंतू शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये गोरपडे पंतू प्रचार करतोय शाहू महाराजांचा काँग्रेसचा अरे काँग्रेसचं नाव कुणाला ठेवता ठीक आहे चुकमुक झाली असे कुटुंब मोठे झाल्यावर कुणाला कुणाच्या घरात फूट झाली आज खडसे कुठे आहेत आणि त्यांची मुलगी कुठं आहे शेजारच उदाहरण आहे कोण कुठं आहे कोण त्याचा मी उल्लेख काय करणार नाही एक सांगतो मी दिलेला शब्द पाळणार असतो आणि खोट्या अफवा उठून मला कोणी बदनाम केला प्रयत्न केला त्याला मी मुळीच घाबरणार नाही आज होतो घाबरणार नाही एकोणीसशे पंच्याऐंशीला माझा नाळ फोंडा करता उल्हासदा होती विलासराव हो देशमुख आणि मी मुरुडला माझं एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिली निवडणूक अकरा गाड्या जळल्या अकरा गाड्या उस्मानाबाद तिकीट घ्यायला कुणी तयार नव्हतं त्यावेळेस राजीव गांधींनी आणि वसंतदादानी तिकीट दिलं मी नको म्हणून सांगायला गेलो विमानतळावर सांगलीच्या दादा म्हणले लढलं पाहिजे तू लढावून म्हणते अरे अनेक कार्यकर्त्याच्या गाड्या जाड्या गेल्या सगळं झालं काय वेळेला कोण मुल असत काय वेळेला कोणी वेगळा असतो बरोबर आहे का नवीन पिढीला ही माहिती नाही पंच्याऐंशीची गोष्ट यांना माहिती आहे हे आमचे नारळ फोडाला दादाच होते सहा वेळा मी निवडून आलो कालच काय घडलं इतकं माझ्या हातून काय वाईट घडलं होत माझा पराभव झाला वैयक्तिक ना पर नुकसान नाही पण नुकसान हे तुमचं झालेलं आहे हे लक्षात ठेवा हे भरून निघणार नाही किती करावा केले किती द्राक्षाचे मळे केले ह्या भागातले सगळे द्राक्ष आज एक्सपोर्ट होत आहे होतात गेले एक एकला साठ साठ हजार लाखाचे दाक्षे आज एक्सपोर्ट झाले सगळे मळे फिरले तिथं हे पाण्यामुळे झालं हे लक्षात ठेवा याच्यापेक्षा अधिक मी बोलणार नाही पण विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका कुणाला काय व्हायचं कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा आणि जमादार व्हा व्हा पण विनाकारण रोज एक बातमी टाकून बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी करू नका माझं भाषण खरं म्हणजे करणार नव्हतो कारण माझ्या नातूनच भाषण करून सगळ्या सांगून टाकलं त्याचं चौथं पाचवं भाषण आहे त्याला सुद्धा सांगितलं मी अरे बाबा एवढं करतोय एक कर स्वतःचं पेट्रोल स्वतःच्या गाडीत घाल लोकांचे पैसे घेऊन प्रचाराला जाऊ नको तेवढी ऐपतू घ्या निर्माण करून ठेवली रे असेच तोपर्यंत कर मी म्हणलो ना एक पंतू कोल्हापूरला आहे आता सवेत मी ऐकत होतो कोल्हापूरच्या शवा महाराजच्या प्रचाराकरता एक घोरपडे नातू आहे पं, पंत पंतू तिथं भाषण करत होता एक नातू इथं भाषण करत होता काही लोकांनी मागच्या वेळेला अडचणी जाऊन मला पांडण्याचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल मला या दुःख नाही आहे मला दुःख या गोष्टीचं आहे विकासाला खीळ बसली विकासाला खीळ बसली माझा पारावा म्हणजे विकासाला खीळ बसली एवढंच बोलतो याच्यापेक्षा मी जास्त बोलणार नाही अमित भाई आलेले आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून विलासराव साहेबांनी सर्व गोष्टींची मला मदत केली त्यांचा विचार आम्हाला कधी पडणार नाही आणि त्यांनी मदत केली पण आज आपण या आलिशान अशा विचार विचारला थांबलात त्याबद्दल धन्यवाद नमस्कार जय हिंद जय